रामटेक भंडारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे सत्तेचाळीस एन एच दोनशे सत्तेचाळीसवर अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. अरोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत रेती, माती आणि मुरुम तस्करी खुलेआम सुरू आहे. नियमांचे उल्लंघन करत ओव्हरलोड ट्रक रस्त्यांवर भरधाव वेगाने धावत असून नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. ट्रॅफिक नियंत्रण नाही, वाहतुकीचे नियम पाळले जात नाहीत, रस्त्यांवर वाढती अतिक्रमणे आणि वाहनतळ यामुळे अपघातांना निमंत्रण दिलं जात आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलीस फक्त मोठ्या दुर्घटनेची वाट बघत आहेत, असा आरोप नागरिकांकडून होत आहे. ताज्या घटनेत समर्थ शाळेजवळील निमखेडा टी पॉईंट भागात एक भीषण अपघात घडला. प्राप्त माहितीनुसार एम एच छत्तीस एच शून्य पाच सात सहा मारुती स्विफ्ट हे वाहन नाहिद परवेज शेख व त्यांच्या कुटुंबांसह भंडारा येथून रामटेकच्या दिशेने निघाले होते. याचवेळी एम एच चाळीस बी जी पाच तीन सात सहा टाटा ट्रक अरोलीहून निमखेडा रस्त्यावर वळला. ट्रकने कोणताही इंडिकेटर न देता अचानक वळण घेतल्यामुळे स्विफ्ट वाहनाचा मोठा अपघात होण्याची शक्यता होती. मात्र वाहन चालकाच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. विशेष म्हणजे दीड तास उलटूनही अरोली पोलीस घटनास्थळी पोहोचले नाहीत, हे प्रशासनाच्या दिरंगाईचं स्पष्ट उदाहरण आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की ओव्हरलोड ट्रकवर कारवाई करण्यात यावी, अतिक्रमण तत्काळ हटवावं, ट्रॅफिक नियंत्रणासाठी कडक उपाययोजना करण्यात याव्यात. इंडिया न्यूज टीव्ही ट्वेंटी फोरकरिता पूनम बोरकर, नागपूर.